नमस्कार, Vividha Recipesमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. नारळी पौर्णिमेनिमित्त आज आपण ओल्या नारळाच्या करंज्या बघणार आहोत, ज्याचं कव्हर करण्यासाठी आपण मैद्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. आपण दोन वाट्या बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरमधनं काढून घेतला तरीही चालेल. त्यात आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत आणि हे मीठ चांगलं मिक्स करून त्यानंतर आपण त्यात मोहन टाकणार आहोत. हे बघा, आता आपण मीठ मिक्स करून घेऊयात यात. आणि दोन वाट्या रवा असल्यामुळे दोन टीस्पून इतकं तूप आपण गरम करून त्यात घालणार आहोत. टेबलस्पून नाही आहे, टीस्पून. खूप तूप घातलं तर तळताना त्या तेलकट होतील जास्त, परंतु तूप तर घालायचंच आहे, कारण आपल्याला खुसखुशीत व्हायला हव्या आहेत करंज्या, म्हणून ते प्रमाणात घालायचं आहे. आता हे गरम केलेलं तूप आपण यावर घालून घेऊयात आणि चमच्याने हलवून मिक्स करू, कारण ते गरम आहे तूप म्हणून. थोडं मिक्स केल्यानंतर आपण ते हाताने मळणार आहोत. शिवाय आपण हा रवा मळताना पाण्याचा वापर करणार नाही आहोत. आधी आपण हे तूप चांगलं मिक्स करून घेऊयात. प्रत्येक कणाला तूप लागलं पाहिजे. यापूर्वीही आपण साटोरी किंवा सांजोरी, कानोले हे प्रकार बघितले आहेत, तेव्हासुद्धा मोहन कसं घालायचं आणि कव्हर कसं करायचं ते आपण बघितलेलं आहे. प्रत्येक वेळी आपली पद्धत वेगळी आहे, प्रत्येक वेळी वेगळे पदार्थ वापरलेले आहेत कव्हरसाठी किंवा त्याचं प्रमाणसुद्धा वेगळं वेगळं आहे. हे आता आपण दूध घेतलं आहे, जे निरसं दूध आहे, न तापवलेलं, डायरेक्ट यात आपण घालणार आहोत. तापवून गार केलेलं असेल तरीही चालेल. दोन वाट्या रव्याला पाऊण कप दूध लागलेलं आहे. आता हे दूध घातल्यानंतर जे उरलं ते तसंच राहिलेलं आहे. इतकंच दूध आपल्याला हे मळताना लागलं आहे. आणि एक लक्षात ठेवायचं आहे, हा रवा मळताना थोडं सैलसर ठेवायचा आहे, कारण रवा नंतर ओलसरपणा शोषून घेतो. जर तुम्ही पाण्यात मळलं असेल तर पाणी शोषून घेतो, दुधात असेल तर दूध शोषून घेतो आणि नंतर ते कणिक आपलं असं टणक होतं. म्हणून आपण आधी थोडं सैलसर मळून ते चार ते पाच तासांसाठी झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर आपण नारळाला असं मध्यभागी पाणी लावून घेतलेलं आहे आणि नारळ फोडून त्याचा वरचा पाठीकडचा काळा भाग काढून टाकला आहे आणि असे तुकडे करून घेतले आहेत. हे आता आपण मिक्सरमधनं काढून घेणार आहोत. त्यानंतर सारणासाठी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. जे घरात असतील ते ड्रायफ्रूट्स घ्या, अगदी नसले तरीही चालेल. ओल्या नारळाच्या करंज्या अशाही सुंदर लागतात. ही खसखस आहे एक टेबलस्पून.
आता हे सगळं आपण तुकडे करून थोड्या तुपावर परतवून घेणार आहोत. आधी आपण कढईत खसखस भाजून घेणार आहोत. तूप न घालता आपण खसखस भाजणार आहोत कोरडीच. एक दोन मिनिटात खसखस व्यवस्थित भाजून होते, जास्त लाल करायची नाही आहे. चांगली भाजल्यानंतर ती आपण काढून ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपण कढईत दोन चमचे तूप घालून ड्रायफ्रूट्सचे जे तुकडे आहेत ते परतवून घेणार आहोत. गॅस कमीच ठेवायचा आहे. आपण सुरुवातीला बेदाणे घातले नाही आहेत, त्यात काजू बदाम आणि पिस्त्याचे काप घातलेले आहेत. ते मंद आचेवर थोडे परतवून झाल्यानंतर त्यात बेदाणे घालायचे आहेत. आता बेदाणे घालून थोडं परतवलं की आपण जे खोबरं मिक्सरमधनं काढून ठेवलेलं आहे ते दोन वाट्या खोबरं यावर घातलेलं आहे. आता गॅस कमीच ठेवून आपण हे मंद आचेवर थोडं परतवून घेणार आहोत, त्यामुळे करंजी लगेच खराब होत नाही. परंतु आपण ते परतवून अगदी कोरडं करायचं नाही आहे, कारण आपण ही ओल्या नारळाची करंजी करतोय आणि ती खाताना तशी तिची चव लागली पाहिजे ओल्या नारळासारखी. हे जर जास्त कोरडं केलं तर ती चव येणार नाही, परंतु जास्त कोरडं केल्यानंतर तिचं शेल्फ लाईफ वाढू शकेल, पाच सहा दिवस ती टिकेल. आणि थोडं ओलसर ठेवलं तर ती तीन दिवसापर्यंत संपवावी लागेल. अशा प्रकारे आता हे थोडं परतवून झाल्यानंतर त्यात आपण साखर घालून घेणार आहोत. साखर पटकन विरघळावी म्हणून मी त्याची पिठी साखर करून घेतलेली आहे. एक वाटी पिठी साखर घातलेली आहे. अजून थोडी पिठी साखर कदाचित चालू शकेल, परंतु आपण यात नंतर गुलकंद घालणार आहोत. गुलकंदात देखील साखर असते, म्हणून आत्ता साखर थोडी कमी घालायची आहे आणि आपल्याला कितपत गोड आवडतं त्याप्रमाणे आपण ठरवायचं आहे. आता ही भाजून घेतलेली खसखस आपण यावर घातली आहे. परत एकदा सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदा साखर बऱ्यापैकी विरघळून हे आटायला लागलं की आपण गुलकंद घालणार आहोत. हे बघा, हा गुलकंद आहे. गुलकंदाचं देखील प्रमाण असं काही नाही आहे. दोन टेबलस्पून साधारण हा गुलकंद यात घातलेला आहे आपण. आता चांगलं मिक्स करायचं आहे आणि मंद आचेवर थोडा वेळ परतवायचं आहे. साईडला जरा सुटायला लागलं की लगेच बंद करायचं आहे, कारण नंतर थंड झाल्यावर ते परत कोरडं होतं. इथेही परत मी तेच सांगेन की तुम्हाला अगदी कोरडं असं ड्राय हवं असेल आतलं सारण तर तुम्ही थोडं जास्त वेळ परतवू शकता, परंतु मला ते थोडं ओलसर ठेवून भरण्यात आणि तशाच करंज्या खाण्यात मजा येते, म्हणून मी थोडं ते ओलसर ठेवलेलं आहे. ओल्या नारळाच्या करंज्या वाटायला हव्यात ना खाताना, म्हणून थोडं ते ओलसर ठेवायचं.
आता हे बऱ्यापैकी तयार झालेलं आहे. आपण गॅस बंद केला आहे आणि थंड व्हायला ठेवलेलं आहे. चार ते पाच तास झालेले आहेत आपला रवा भिजवून. त्यानंतर मी तो फूड प्रोसेसरमधनं काढला होता. फूड प्रोसेसर नसेल तर तुम्ही कुटून घ्या चांगला, म्हणजे करंजा खुसखुशीत व्हायला मदत होते. फूड प्रोसेसरमधनं काढल्यामुळे तो जास्त मळायला लागला नाही. यातल्या अर्ध्या भागात आपण कलर टाकलेला आहे, गुलाबी रंग टाकलेला आहे, लिक्विड फूड कलर. दोन लेयर्सच्या करणार आहोत आपण. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हा गोळा एक गुलाबी झालेला आहे आणि एक आपण तसाच पांढरा शुभ्र ठेवलेला आहे. दोन्ही दाखवते तुम्हाला. हे बघा, हा पांढरा शुभ्र आहे आणि हा गुलाबी आहे. तर या दोन रंगात आपण करंजा करणार आहोत. हे बघा, हे थंड झाल्यानंतर इतपत ओलसर असं सारण तयार झालेलं आहे. हा साठा केलेला आहे. एक टेबलस्पून तूप विरघळवून त्यात मावेल तितकं कॉर्नफ्लोअर टाकलेलं आहे आणि हा साठा आपण करून बाजूला ठेवलेला आहे. हा आपण पोळी लाटल्यानंतर त्यावर लावणार आहोत. प्रथम एक गोळा घेऊन आपण पांढऱ्या रंगाची पोळी लाटून घेणार आहोत. नंतर त्यावर साठा सगळीकडे चांगला व्यवस्थित लावून त्यावर गुलाबी पोळी ठेवणार आहोत. यापूर्वी आपण कानोल्यांची रेसिपी जी बघितलेली आहे, श्री गजानन महाराजांच्या पोथीतील कानोले ही रेसिपी, त्यात आपण भरपूर लेयर्स कसे काढायचे याची ट्रिक बघितली आहे. लाट्यांचे पागोटे कसे करायचे, त्यामुळे कशा भरपूर लेयर्स येतात करंजांना किंवा कानोल्यांना, हे आपण बघितलेलं आहे. त्यामुळे इथे मी ती ट्रिक दाखवत नाही आहे, इथे वेगळा प्रकार दाखवते आहे. तुम्हाला तसं करायचं असेल तर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आता या दोन्ही पोळ्यामध्ये साटा लावून आपण एकावर एक ठेवलेले आहेत. परत या गुलाबी पोळीवर देखील साटा लावून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे लावून झाल्यानंतर आपण याचा रोल करणार आहोत. तर तुम्हाला आणखी जास्त लेयर्स हवे असतील तर तुम्ही त्या व्हिडिओत बघून लाट्यांचे पागोटे कसे करायचे आणि भरपूर लेयर्स कसे काढायचे ते बघू शकता. आता ही ओल्या नारळाची करंजी असल्यामुळे ह्याला आपण खूप असे लेयर्स काढलेले नाही आहेत, दोन पोळ्यांचीच केली आहे आणि लाट्यासुद्धा साध्या पद्धतीने केल्या आहेत, परंतु त्या उघडू नये म्हणून काय करायचं, तळताना त्याचे लेयर्स सुटू नयेत म्हणून कशा लाट्या करायच्या ते तुम्ही बघा आता पुढे व्हिडिओमध्ये. हे बघा, अशा कापून घेतल्यानंतर आतला एक गुलाबी लेअर आणि वरनं पांढरा असे दोन लेयर्स झाले. आता ही लाटी अशी हातावर घेऊन अशी दाबली की पुन्हा थोडी अशी पुढे सरकवून दाबायची आहे. आता ही लाटी तयार झाली आहे. याचं लाटल्यानंतर देखील पदर सुटणार नाही आहेत.
आणि जर आपण अशीच लाटली, समजा अशी घेऊन सरळ दाबली नुसती आणि लाटली तर त्याचे पदर सुटतात, म्हणजे ओपन होते ती तळताना आणि सारण बाहेर पडतं. म्हणून आपण पहिली जी लाटी लाटी दाखवली त्याप्रमाणे ती अशी थोडी पुढे सरकवायची आहे दाबताना, म्हणजे तिचे पदर घट्ट बसतात आणि ते तळताना सुटत नाही. आता हा जो डिझाईनचा लेअर आहे हा खाली ठेवायचा आहे. लेयर्सचं डिझाईन ज्या बाजूला आलेला आहे तो भाग आपण खाली ठेवला आहे पोळपाटावर आणि यात सारण भरून घ्यायचं आहे. दुधाचं बोट लावायचं आहे चिकटवण्यासाठी. अशा प्रकारे अर्ध्या भागावर दूध लावून त्याचे काठ चिकटवून द्यायचे आहेत आणि कातण्याने कापून, किंवा साचा असेल तुमच्याकडे तर तुम्ही साच्यात देखील करू शकता, किंवा आपण ज्या चंद्रकला दाखवल्या त्याच्या कडा ज्या प्रकारे आपण मुडपल्या होत्या तसं देखील करू शकता. हे मी कातण्याने कापून घेतलं आहे, साईडने कडा काढून टाकल्या आहेत आणि अशा प्रकारे सगळ्या करंज्या आपण तयार करून घेतलेल्या आहेत. आता ही तळण्याची देखील एक विशिष्ट पद्धत आहे. मध्यम आचेवर आपण तापलेल्या तेलात करंजी सोडलेली आहे आणि त्यावर साईडने असं ह्या बाजूने तेल उडवायचं आहे. जिकडनं आपण कापलेले आहेत कडा तिकडनं तेल उडवलं तर करंजी उघडू शकते तळताना, म्हणून इकडच्या बाजूने आपण तेल उडवायचं आहे. बघा कसे लेयर्स सुटतात आपोआप. हे बघा, अशा प्रकारे पांढरे शुभ्र आणि गुलाबी करंजी आपली तयार झाली आहे. अशा प्रकारे सगळ्या करंज्या तळायच्या आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि मला कॉमेंट करून.